जनतेच्या हक्काचे दार कोकण नगरी यामध्ये आज आपल्याबरोबर मंडणगड तालुक्याला ओव्हरलोड मायनिंग प्रश्न तसेच स्थलांतरित होणारे बॉक्साईट याची सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर आहेत निवृत्त वरिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी श्री चिंतामणी गायकवाड, मंडणगड तालुक्याचे सुपुत्र, सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे व अभ्यासू व्यक्तिमत्व यांच्याकडून जाणून घेऊया मंडणगड तालुक्याला मायनिंग शाप की वरदान.
मंडणगड तालुक्यामध्ये जे आज बॉक्साईटचं उत्पादन होत आहे त्या बॉक्साईटचा खरोखर चांगल्या पद्धतीने जर आपण उपयोग करून घेतला तर ते शाप नसून आपलं वरदान ठरू शकतं. बॉक्साईट उत्पादन करून आज स्थानिक साधन संपत्ती परराज्यामध्ये नेली जाते आणि त्याची प्रोसेसिंग आज गोवा, कर्नाटक अशा राज्यांमध्ये केली जाते. त्याची जर प्रोसेसिंग आपण जर याच ठिकाणी केली तर मंडणगड तालुक्यामध्ये रोजगाराची एक मोठी संधी उपलब्ध होईल. कारण आज मंडणगडमधला शिकलेला तरुण हा इथे उद्योगधंदा नसल्याने, इथे त्याच्या कामाला हाताला काम नसल्याने तो आज मुंबई, पुणे अशा ठिकाणी तो रोजगारासाठी जात आहे आणि तो रोजगारासाठी जात असल्यामुळे आज बहुतेक गावं ही ओस पडत चाललेली आहेत. आज तुम्ही प्रत्येक गावांचा जर सर्वे केला या ठिकाणचा तर काही गावांची अशी स्थिती आहे की एखादा माणूस जरी मयत झाला तर ते मयत उचलायला सुद्धा ज्यावेळेला मुंबई पुण्यातून माणसं येतील त्यावेळेला ते मयत उचललं जातं. इतकी गावांची दयनीय स्थिती झालेली आहे.
या ठिकाणी जी वाहतूक होते ही ओव्हरलोड होताना दिसते व त्यावरती जे स्थानिक प्रशासन आहे किंवा RTO आहे याचं बंधन नाही आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज आपल्याकडे जी वाहतूक होती आहे ती सर्वसाधारण आपण वाहनांची पाहणी केली तर आपल्याला असं लक्षात येत आहे की वाहनं ही 18 टनाच्या आसपासची मला वाटतं ती वाहतूक असावी, परंतु प्रत्यक्षात जर आपण पाहिलं तर प्रत्येक वाहने आपल्या क्षमतेपेक्षा जास्त जवळजवळ 28 टनापर्यंत या ठिकाणी वाहतूक केली जाते आणि त्यामुळे आज मंडणगडमध्ये वाहतुकीची समस्या हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज आपण संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर आपण पाहिलं, उदाहरणार्थ आंबेडकर कॉलेज आहेत, वेगवेगळ्या सगळ्या शाळा आहेत, त्या शाळा संध्याकाळी 5ला सुटल्यानंतर जी वाहतूक होते त्याच्यामधून जात असताना लहान मुलं, पालक यांची जी काही अवस्था होते हे जर पाहिलं तर भविष्यात एखादा मोठा धोका होऊ शकतो, मोठा अपघात होऊ शकतो. आणि याच्याकडे जर आपण पाहिलं तर वाहतुकीमुळे आपल्याला प्रदूषणाच्या समस्येला सामोरं जावं लागते, स्थानिक लोकांना त्रास होतोय, अपघातांचं प्रमाण वाढते आणि प्रत्यक्षात जे उत्खनन केले जाते या उत्खननातून तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांना मात्र जो मिळणारा नफा आहे तो अगदी नाममात्र देऊन त्या ठिकाणी उत्खनन केलं जाते या कंपनीकडून.
या ठिकाणी ज्यावेळी वाहतूक सर होते त्यावेळी येथील जर व्यापारी वर्ग आहे त्यांच्यावर काय परिणाम होतो का?
निश्चितच या ठिकाणचा मंडणगडमधला जो व्यापारी वर्ग आहे त्या व्यापारी वर्ग सुद्धा आता वारंवार तक्रारी करतोय. वाहतुकीमुळे रस्ते सुद्धा आपल्याकडे चांगले नसल्यामुळे धुळीचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की आज व्यापाऱ्यांना सुद्धा जे रस्त्याच्या कडेला ज्यांचा व्यापार आहे, उद्योगधंदे आहेत, हॉटेल व्यावसायिक आहेत, या लोकांना आपलं व्यवसाय करणं सुद्धा अवघड झालेलं आहे. कारण धुळीचं साम्राज्य एवढं आहे की एखाद्या हॉटेलमध्ये जर माणसाने जेवायचा विचार केला किंवा काही पदार्थ खाण्याचा विचार केला, 10 वेळ विचार करावा लागतोय की इथला पदार्थ खाल्ल्याने नक्की माझं आरोग्य चांगलं राहील का. आणि त्यामुळे मंडणगडमध्ये या वाहतुकीमुळे, धुळीच्या कारणामुळे आरोग्याची समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे.
या ठिकाणी बॉक्साईड वाहतूक होते यासाठी हजारो ते लाखो रुपये खर्च केले जात आहेत. हेच जर बॉक्साईडचं प्रक्रिया करण्याचं प्रोजेक्ट जर या ठिकाणी जर झालं तर नागरिकांना काय फायदा होऊ शकतो?
आज जर आपण बॉक्साईट कंपनीवर संदर्भात जर विचार केला तर इथले सर्व जे सत्ताधारी मंडळी आहेत, आपले जे विरोधक मंडळी आहेत, यांनी एकत्र येऊन सर्वांनी प्रामाणिकपणे इथल्या लोकांच्या, इथल्या तरुणांच्या हाताला जर रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून जी बॉक्साईट कंपनी, बॉक्साईटची वाहतूक जी परराज्यात होते तीच जर इथे बॉक्साईट प्रक्रिया करणारी कंपनी इथं सुरू केली तर मला वाटतं अंदाजे इथले 5000 लोकांच्या हाताला या ठिकाणी काम मिळेल. इथं मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांच्या हाताला काम मिळाल्यामुळे इथला उद्योगधंदा वाढेल. या ठिकाणची मग जे दुकान आहेत, जे वाहतुकीची साधन आहेत, रिक्षा आहेत, किराणा मालवाले आहेत, कपड्याचे उद्योग आहेत, हॉटेल आहेत, लॉज आहेत, अशा सगळ्या व्यावसायिकांना इथं मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग निर्माण होईल. कारण इथे जर बॉक्साईटची कंपनी सुरू झाली तर मला वाटतं किमान या ठिकाणी 5000 लोकांना इथं रोजगाराची संधी उपलब्ध होईल. की मंडणगडमध्ये आपल्याकडे येऊ घातलेली MIDC आहे, तिथं यायलाच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला प्रगतीची दिशा मंडणगडला दिसणार नाही. कारण एवढे वर्षावर आपण पाहतोय मंडणगडमध्ये रोजगार नसल्यामुळे मंडणगडची प्रगती होत नाही, मंडणगडची प्रगती थांबलेली आहे या ठिकाणी रोजगार नसल्यामुळे. पण एक MIDC एवढी रोजगार देण्याची ताकद या ठिकाणच्या या बॉक्साईटच्या कंपनीवर प्रक्रिया करणाऱ्या कंपनीमध्ये आहे आणि ती इथं उभं करण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती जर प्रबळ असेल आणि सर्वांनी एकत्र आले तर मला वाटतं निश्चित या ठिकाणी या ठिकाणच्या जनतेला फायदा होईल, इथलं प्रदूषण थांबेल, इथली जी रहदारी किंवा अपघात आहेत ते थांबतील आणि खऱ्या अर्थाने मंडणगडच्या विकासाला हातभार लागेल.
मंडणगड तालुक्यातून सर बॉक्साईड उत्खनन होत आहे, ते बाहेर देशात जात आहे, बाहेर गावात जात आहे, कुठेही जात आहे, पण यापासून काय निर्मिती होते ही शेतकऱ्यांना अजून माहीत नाही आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
खऱ्या अर्थाने आपण जर विचार केला तर ज्या शेतकऱ्यांकडून आपण हा बॉक्साईटचा माल खरेदी करताय ज्या कंपन्या, त्या शेतकऱ्यांना खरं घटनेत दिलेला अधिकार आहे की आपल्या शेतातून होणाऱ्या उत्खननामधून कोणता धातू निर्माण होतो, काय निर्माण होतं, याची प्रक्रिया केल्यानंतर काय दिलं, याच्यातून काय फायदा होतो, ह्या गोष्टी शेतकऱ्यांना म्हणजे ज्यांच्या जमिनी आहेत त्या जमीन मालकांना, इथल्या स्थानिक जनतेला कळणं गरजेचं आहे. कारण त्या स्थानिक जनतेला किंवा स्थानिक नागरिकांना, स्थानिक शेतकऱ्यांना त्या गोष्टी न कळल्यामुळे त्यांच्याकडून उत्खनन जे उचललं जाते बॉक्साईटचे, हे अगदी नाममात्र म्हणजे अगदी त्याला काही किंमत नाही अशा पद्धतीचं मोबदला देऊन त्यांच्याकडून तो उचलला जातोय. त्यांना जर त्यातून काय उत्पन्न होते, काय मिळतंय, उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, जर बॉक्साईटचं उत्पन्न तुम्ही पाहिलं तर बॉक्साईटमधून आपल्याला ॲल्युमिनियम मिळतंय आणि त्या ॲल्युमिनियमचं प्रमाण जवळजवळ 40 ते 65% दरम्यान आहे. त्याचप्रमाणे त्याच्यातून यम सिलिकॉन मिळतंय, त्याची मात्रा सुद्धा 10% आहे. जिप्साईड सारखं, बोमाइट सारखं, डायस्टोन सारखं, त्याचप्रमाणे लोखंडाचे जे ऑक्साईड, गोथाईड वगैरे अशा प्रकारचं त्याच्यातून वेगवेगळे उत्पन्न त्याच्यातून मिळत आहे. परंतु याची किती शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे कंपनीने किंवा प्रशासनाने किती शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे जे अधिकारी वर्ग आपले आहेत, या अधिकारी वर्गाच्या जर कामासंदर्भात आपण पाहिलं मंडणगडमध्ये तर ही जी